नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य सरकारने आधार पेमेंट मोड असल्याने सर्वांच्या आधारला कोणती ना कोणती बँक लिंक आहेच. यामुळे काही गोष्टी सुलभ झाल्यात पण काही गोष्टी वाईट पण झाल्यात. होय मित्रांनो, ना ओ टी पी, ना मोबाईल नंबर, ना बँक खात्याची माहिती अशी कोणतीच माहिती नसताना देखील तुमच्या आधार नंबरवरनं तुमचे बँक खाते हॅक होऊन रिकामे होऊ शकते. होय मित्रांनो, होय, तुमचे आधार कार्ड हॅक केले जाऊ शकते. तुम्हाला जर तुम्ही तुमचे आधार कार्ड लॉक केले तर तुमच्या खात्याची माहिती सुरक्षित राहू शकते. मग हे करायचं कसं? घर बसल्या सहज तुम्ही तुमच्या आधारचे लॉक आणि अनलॉक करू शकता. यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हाला प्राप्त होईल. आणि तुम्ही जर या अगोदर या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या आधार हे लॉक किंवा अनलॉक आहे का नाही हे कशा प्रकारे पाहायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मित्रांनो. त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड जर लॉक किंवा अनलॉक असेल तर तुमचे बँक खात्याचे डिटेल्स किंवा तुमचे बँक खाते हे सेफ राहू शकते. मग हे अनलॉक आणि लॉक आधार कार्ड कशा प्रकारे करायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तुम्ही घर बसल्या हे करू शकता मित्रांनो. त्या अगोदर तुम्हाला तुमच्या लॅपटॉप किंवा पीसी किंवा मोबाईलमधील कोणतंही एक इंटरनेट वेब ब्राउझर ओपन करायचं आहे. वेब ब्राउझर या ठिकाणी मी गुगल क्रोमचं वेब ब्राउझर ओपन केलेलं आहे. त्याच्या सर्च इंजिन बारमध्ये तुम्हाला डब्ल्यू डब्ल्यू आधार कार्ड असं टाईप करायचं आहे किंवा नुसतं आधार कार्ड असं जरी टाईप केलं तरी प्रथम क्रमांकाची U I D dot G O V dot in म्हणजे ही प्रथम दिसणारी तुम्हाला वेबसाईट दिसेल. यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि आधाराची अधिकृत यू I डीची वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होईल. इथं मित्रांनो U I D A I dot G O dot in he website तुम्हाला दिसेल. आता इथून तुमची जी काही भाषा आहे ती भाषा तुम्हाला इथून निवडायची आहे. मी इथून इंग्लिश माझी भाषा मी निवडतो. तुम्हाला जी सोयीस्कर वाटेल ती तुम्ही तुमची भाषा निवडू शकता. निवडून झाल्यानंतर अशा पद्धतीनं एक नवीन इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी हा पॉपअप आलेला आहे. हा पॉपअप तुम्हाला क्लोज करायचा आहे आणि इथं तुम्हाला स्क्रोल खाली स्क्रोल करत तुम्हाला इथं डाउनलोड गेट आधारचा जो काही ऑप्शन आहे मित्रांनो, गेट आधारचा, या गेट आधारमध्ये डाउनलोड आधार या ऑप्शनवर तुम्हाला यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही तुमचं इथं लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो एक नवीन स्क्रीन तुमच्यासमोर ओपन होईल, जिथं तुम्ही तुमचा आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर जो काही तुमचा आधार नंबर आहे तो आधार नंबर मित्रांनो, इथं तुमचा आधार नंबर आणि जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा टाकल्यानंतर सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे. तो ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे आणि लॉग इन होऊन जाईल. मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला एक नवीन पेज ओपन होईल आणि इथं तुम्हाला लॉग इन झालेलं तुमचं आधार कार्ड तुम्हाला दाखवलं जाईल आणि त्याच्यानंतर खाली तुम्हाला असे बरेचसे पर्याय दिसेल. आता मित्रांनो, तुम्ही इथं लॉक अनलॉक आधार हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला यायचं आहे. आल्यानंतर इथं जी काही माहिती विचारली ती माहिती काळजीपूर्वक वाचायची आहे. वाचून झाल्यानंतर खाली यायचं आहे. तुमचं आधार कार्ड जर समजा तुम्हाला लॉक करायचं असेल तर तुम्ही कॉलिंग किंवा एस एम एस द्वारे देखील तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी प्रथम तुम्हाला व्हर्च्युअल I D तयार केला पाहिजे. आता व्हर्च्युअल I D आपण कसा तयार करायचा ते पण पाहणार आहोत. मित्रांनो, व्हर्च्युअल I D असेल तर तुमचं आधार कार्ड हे लॉक होऊ शकतं आणि ते लॉक कसं करायचं आपण पाहणार आहोत. ही सगळी माहिती वाचून झाल्यानंतर इथं नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने एक नवीन स्क्रीन तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये लॉक आधार आणि अनलॉक असे तुम्हाला दोन पर्याय दिलेले आहेत. तुम्ही तुमचं आधार लॉक करू शकता किंवा लॉक केलेलं अनलॉक करू शकता. इथं तुम्हाला काय करायचंय, तुमचं आधार जर सेफ सुरक्षित राहण्यासाठी तुम्हाला लॉक करायचा आहे म्हणजेच लॉक आधार या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा. इथं तुमचा व्हर्च्युअल I D number तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली तुमचं फुल नेम तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही एरियाचा पिनकोड नंबर आहे तो पिनकोड तुम्हाला टाकायचा. तर हा पिनकोड नंबर तुम्हाला कुठे मिळेल, तुमच्या गावातील किंवा तुमच्या जवळपास जे काही पोस्ट ऑफिस आहे त्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला तुमच्या तालुक्याचा किंवा तुम्ही जिथं राहता त्याचा तुम्हाला पिनकोड विचारायचा आहे. तिथून तुम्हाला तुमचा एरियाचा पिनकोड नंबर तुम्हाला मिळेल. आणि समोर दिसत असलेला जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा जसा आहे तसा तुम्हाला टाकून सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवर तुम्हाला एक ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुमचं आधार तुम्ही लॉक करू शकता. आता मित्रांनो, आपला व्हर्च्युअल I D कसं काढायचा आहे तर परत मी डाउनलोड आधार या ऑप्शनवर येतो आणि डाउनलोड आधारवर या ऑप्शनवर आल्यानंतर तुम्हाला इथं बरेचसे आधार दिसेल. जसे की तुम्हाला इथं आता मित्रांनो तुम्हाला आधारच्या होमपेजवर यायचं आहे तर इथं माय आधारचा जो काही ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आणि इथं बरेचसे त्यांचे ऑप्शन तुम्हाला दिसेल, जसे की अपडेट your आधार, त्याच्यानंतर get Aadhaar, Aadhaar service, about your Aadhaar असे बरेचसे तुम्हाला ऑप्शन दिसतील. आता मित्रांनो तुम्हाला इथं व्हर्च्युअल I D करायचा असेल तर व्हर्च्युअल I D generator हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. व्हर्च्युअल I D generator इथं आल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला काय करायचं आहे, खाली यायचं. मग अशी तुम्हाला जिथं मी सांगितलं होतं की आपण लॉग इन करतो त्याच पेजवर तुम्हाला यायचं आहे. आता इथं तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला इथं व्हर्च्युअल म्हणजेच व्ही आय डी नावाचा एक ऑप्शन आहे मित्रांनो. बघा, व्ही आय डी जनरेटर हा जो काही ऑप्शन दिसतो या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा. इथं तुम्ही तुमचा जनरेट नवीन व्ही आय डी म्हणजे व्हर्च्युअल I D तुम्ही तयार करू शकता. त्याच्यानंतर रिट्राय व्हर्च्युअल I D हे दोन ऑप्शन आहेत, तर तुम्ही इथं जनरेट व्ही आय डी ऑप्शनवर क्लिक करायचं. इथं तुमचा जो काही आधार नंबर आहे तो मित्रांनो आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे, न चुकता जसा तुमच्या आधार कार्डवर जसा तुमचा आधार नंबर आहे तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. टाकून झाल्यानंतर खाली जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा तुम्हाला इथं जसा आहे तसा तुम्हाला टाकायचा आहे. तो टाकून झाल्यानंतर सेंड ओटीपी या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. सेंड ओटीपी या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर तुमचा ओटीपी प्राप्त होईल. तो ओटीपी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय अँड प्रोसीड तुम्हाला करायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा व्हर्च्युअल आयडी तुम्हाला मिळून जाईल आणि व्हर्च्युअल आयडी मिळून झाल्यानंतर तुम्ही तुमचं आधार कार्ड लॉक किंवा अनलॉक करू शकता. मित्रांनो, मी इथं सांगितल्याप्रमाणे तुम्हाला इथं लॉक किंवा अनलॉक या ऑप्शनवर जाऊन तुमचं आधार कार्ड तुम्हाला लॉक करायचं आहे. निश्चितच मित्रांनो, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच शेअर करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.